रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय मुगाची डाळ आणि तांदळापासून मिठाई बनवतो. तर मिठाई बघा किती छान आणि एकदम सॉफ्ट आणि एकदम रसरशीत अशी मस्तपैकी झालेली आहे. खूप छान अशी मस्तपैकी रेसिपी झालेली आहे. तर बघा आतून आतमध्ये सुद्धा एकदम रसरशीत असा रस भरलेला आहे. तर खूप छान अशी मस्तपैकी रेसिपी होते. इथं मी मिठाई बनवली तांदळाची आणि मुगाच्या डाळीची अशी मस्तपैकी छान अशी गुलाबजामसारखी आपल्याला रेसिपी तयार आहे. तर व्हिडिओ कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. जर चॅनलवर जर समजा नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. इथे आपल्याला एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. तर इथे मी ह्याच वाटीचा वापर केलेला आहे. तर जेवढी वाटी भरलेली तांदळाने तेवढंच आपल्याला डाळ घ्यायची आहे. तर इथे आपण तांदूळ ओतून घेऊया आणि ह्याच वाटीना डाळ मोजून घ्यायची. तर बघा एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ अशी मी इथं घेतलेली आहे. एकच कोणचं तरी माप करायचं, एक कपाचं करायचं किंवा वाटीचं करायचं. ही वाटी एकदम छोटी आहे, म्हणजे एकदम आपल्याला छटाक वगैरे असतं अशा प्रकारे दोन्ही दोन दोन छटाक आहे. तर इथे कंप्लीट हे पावशेर झालेलं आहे. तर आता आपण हे छान असं धुवून घेऊया डाळ आणि तांदूळ. इथे आपण डाळ आणि तांदूळ छान असे धुवून घेतलेले बघा. आणि आता आपल्याला थोडेसे सुकवून घ्यायचे इथे. तर आता स्वच्छ कापड घ्यायचं कॉटन. डाळ तांदूळ आपल्याला दोन दोन पाणीने छान असं मस्तपैकी धुवून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला छान असं कोरडं करून घ्यायचे डाळ आणि तांदूळ दोन्ही पण. इथे डाळ छान असे आपल्याला डाळ तांदूळ छान असे सुकलेले कढईमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला इथे छान असं गॅसवर भाजून घ्यायचे हे डाळ तांदूळ. मी गॅस चालू केलाय आणि छान असं आपण भाजून घेऊया. इथे छान असे आपल्याला डाळ तांदूळ भाजून झालेले आहेत बघा. आता आपण गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. फॅनच्या हवेखाली आपल्याला थंड करून घ्यायचे. इथे आपण एका ताटामध्ये काढून घेतले डाळ तांदूळ आणि फॅनच्या हवेखाली थंड करून घेऊया. आपल्याला डाळ थंड होती तोपर्यंत आपण एक वाटी साखर घ्यायची, पाक बनवून घेऊया. इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दीड वाटी पाणी घालून घेऊया. डाळ तांदूळ थंड होतो तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. इथे आपण एक वाटी पाणी घालून घेतलं, अजून अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचंय. पाक छान असं मस्तपैकी आपल्याला खूप जास्त पण एक तारेचा पाक बनवायचा नाही, जसं गुलाबजामुन बनवतो असं पाक बनवून घेऊया. आपण पाक शिजत घालून दिलेला आहे आणि आपल्याला डाळ तांदूळ छान असे मस्तपैकी थंड झालेले आता मिक्सरला फिरवून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ घेतले, छान असे मस्तपैकी पावडर करून घेऊया त्याच्यावाले. इथे छान असे आपण डाळ फिरवून घेतलेले आहे. तर बघा डाळ तांदूळ छान असे फिरवून घेतले आणि एकदम मस्त छान अशी पावडर तयार झालेली आहे. आपल्याला डाळ काय असं चाळून वगैरे काय घ्यायची नाही, छान असे मस्तपैकी बारीक पीठ झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला डाळ दळून झालेली आहे डाळ तांदूळ. आता आपण लगेचच गॅसवर कढई ठेवून इथं आपल्याला दोन चमचे साधं तूप किंवा गावरान तूप घालून घ्यायचं आहे. मी इथं साधं तूप घालून घेतलेले आहे. आता तुपामध्ये आपण हे पीठ भाजून घ्यायचं आहे छान असं. थोडंसं सुक्कं वाटतं, अजून आपण एक चमचे तूप घालून घेऊया. इथे मी तीन चमचे साधं तूप वापरून घेतलेलं आहे. गावरान तूप पण आहे, पण घरातले गावरान तूप खायचं कानागडं करतात, म्हणून आता मी साधं तूप वापरते. इथे छान असं भाजून घेऊया. इथे तुपामध्ये छान असं आपल्याला मिश्रण भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूया. आपल्याला गॅस बंद केलाय मी. याच्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे लागत लागत. तर मी इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे, गरम दूध आहे, तर कापडावर धरलेलं आहे मी, मलाईसह घेतलेलं आहे. तर दूध घालून घेऊया इथं. तर इथे आपण दूध घालून घेऊया. गॅस बंदच आहे, आपल्याला फक्त मिश्रण एकत्र करून घ्यायचंय. आता अजून अर्धी वाटी दूध घालायचे आपल्याला याच्यात. इथे आपण अजून दूध घालून घेतोय अर्धी वाटी. छान असं मस्त मिश्रण तयार झालेलं आहे आपल्याला. अजून थोडं घालूया. लागत लागत दूध घालायचंय, जास्त दूध घालायचं नाही आपल्याला. इथे एक टीस्पून असं आपण वेलची पूड घेतलेली ती घालून घ्यायची आहे. अजून थोडंसं दूध घालून घेऊया. छान असं हलवून घ्यायचं आहे. गॅस बंदच, गॅस चालू नाही ठेवायचा, गॅस बंद ठेवायचा. जर समजा दूध जास्त झालं तुमच्याकडून तर गॅस चालू करायचा थोडंसं आटवण्यासाठी. पण इथं आता आपल्याला सगळं दूध पण गरम आहे आणि हे पण आपल्याला मिश्रण पण छान असं बॅटर छान असं भाजून वगैरे घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळे त्याला काय आता जाळाची गरज नाही आहे. तर छान असं मस्तपैकी मऊसूत होतं हे. आता आपण थोडंसं अजून दूध घालून घेऊया, कारण तांदळाचं पीठ आहे त्याच्यामध्ये, ते सगळं शोषून घेतं दूध वगैरे. तर इथं दोन वाटी दूध लागलेलं आहे मला. आपल्याला मिठाई खूप देवीच्या नैवेद्यासाठी होणार आहे, उपवासासाठी नाही, कारण की डाळ तांदूळ येते. तर छान असं इथं बॅटर तयार आहे आपल्याला. तर आता आपण हे बॅटर थोड्या वेळ थंड होऊन देऊया. इथं आपल्याला बॅटर छान असं मळून झालेलं आहे बघा, किती छान असं मऊसूत एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे. जर समजा तुमचं असं बॅटर झालं नाही तर तुम्ही काय करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध ओतून थोडंसं गरम याच्यावर ठेवून द्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे छान. तर असे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया आणि गोळे तयार केल्यानंतर त्याला आपण असा आकार देऊया. जसं तुम्हाला पाहिजे तसं गुलाबजाम सारखा जरी दिला तरी चालेल, पण मी असा आकार देते. तर छान असा गोळे तयार करून घेऊया सगळे पेढे. इथे आपल्याला पेढे तयार करून झालेले आहेत मिठाईचे. तर आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे. कमी गॅसवर एक एक आपण घालून घ्यायचंय. तेल छान असं कोमट झालेलं आहे.
खूप जादा घालायचे नाही, खूप जाड पण ठेवायचे नाही, आतली बाजू पण छान व्हायला पाहिजे, एकावर एक पडायला नको आहे. आता एवढे जेवढे झाले तेवढे तळून घेऊया. आता पलटी करून घेऊया एक एक. तर ऑटोमॅटिक फुगून वरती येतात बघा, दोन कसे वरती आलेले आहेत. जसंही त्याच्यावाला आतली बाजू तळून होईल तसंही ते वरती येतील, जास्त मध्ये मध्ये हात घालायची गरज नाहीये. तर एकदाच आपण पलटी केलं परत त्याच्यात चमचा वापरायचा नाहीये. तर छान असं त्याच्या मताने त्याला तळून द्यायचंय. छान असे सगळेच तळून झालेले बघा कसे किती छान असे मस्तपैकी वरती आलेले. आता आपण काढून घेऊया. अशा कलरवर सगळे तळून घ्यायचे मस्तपैकी. तर बघा किती छान असे मस्तपैकी तळून झाले. आता बाकीचे सगळे आपण असेच तळून घेऊया. इथे आपली पूर्ण मिठाई तळून झालेली आहे, आपण काढून घेऊया आणि आपल्याला पाकामध्ये लगेचच घालून देऊया. इथे आपली मिठाई पण तळून झाली. पाक थोडासा कोमट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही मिठाई घालून देऊया. इथे आपण पाकामध्ये मिठाई घालून घेतली आहे. दहा मिनिटानंतर आपण बघूया. तर थोडीशी उलटी पालटी करून पण घेऊया. दहा मिनिटानंतर बघूया. तर अजून आत्ताच टाकली नाही तर लगेच फुगायला लागलेली आहे बघा. सेम अशी गुलाबजाम सारखी होते. या दहा मिनिटानंतर. तर इथे दहा मिनिटं झालेले आपल्या मिठाईला. तर बघा मिठाई किती छान अशी आपल्याला गुलाबजाम सारखी तयार आहे. तर कोणी म्हणणार नाही हे गुलाबजाम आहे की मिठाई वेगळी आहे, तांदळाची आणि मुगाच्या डाळीचे गुलाबजाम आहे म्हणून. तर किती छान असे मस्तपैकी रसरशीत झालेले आहे बघा. तर एकच नंबर मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. खूप छान असे मस्तपैकी आपल्याला गुलाबजाम तयार आहे. तर बघा आतून सुद्धा किती छान असं मस्तपैकी रस भरलेला आहे. तर बघा किती छान असे मस्तपैकी आपल्याला गुलाबजाम इथं तयार आहे. मुगाच्या डाळीची आणि तांदळाची खूप छान अशी मस्तपैकी मिठाई तयार होते, एकदम रसरशीत आणि खूप छान अशी मस्तपैकी मिठाई होते. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि नवीन नवीन वेगवेगळे असे रेसिपी करून बघत चला. तुम्हालाही करायला आवडेल, खायलाही आवडेल.